नमस्कार, मी Adv.Juilee Ghadge आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी सुप्रीम कोर्टाच्या एका रिसेंट जजमेंटबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. मागच्याच आठवड्यात सुप्रीम कोर्टाने एका जनहित याचिकेवर म्हणजेच पी I P I एलवर judgement देताना सगळ्या महिलांना आणि एस्पेशली हिंदू महिलांना असा सल्ला दिला आहे की त्यांनी आपल्या प्रॉपर्टीचं विल निश्चितपणे करून ठेवावं. आता असा सल्ला सुप्रीम कोर्टाने महिलांना, विशेषतः हिंदू महिलांना का दिला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमधनं थोडक्यामध्ये समजून घेऊया. So let's get started. कुठल्याही हिंदू महिलेला प्रॉपर्टी मिळण्याचे तीन सोर्सेस असतात जे आपण पहिला समजून घेऊया. सगळ्यात आधी त्या हिंदू स्त्रीचा जर का नवरा, ती विवाहित असेल आणि तिचा नवरा मृत्युमुखी मृत्युमुखी पडला तर नवऱ्याकडनं तिला प्रॉपर्टी मिळू शकते. अशा स्त्रीचा नवरा वारला असेल आणि नंतर जर का तिचे सासरे वारले तर त्या सासऱ्यांकडनं सुद्धा तिला प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळतो. सो पहिला सोर्स म्हणजे एखाद्या हिंदू स्त्रीला तिच्या नवऱ्याकडनं किंवा सासऱ्यांकडनं प्रॉपर्टी मिळते. दुसरा सोर्स म्हणजे त्या हिंदू स्त्रीला तिच्या आई आणि वडिलांची प्रॉपर्टी मिळते, सो माहेरकडून प्रॉपर्टी मिळते. आणि तिसरा सोर्स म्हणजे ती हिंदू स्त्री स्वतःच्या मालमत्ता स्वतः क्रिएट करते, म्हणजेच तिची सेल्फ एक्वायर्ड स्वकष्टार्जित मालमत्ता. सो अशा पद्धतीने तीन सोर्सेसमधनं हिंदू स्त्रीला प्रॉपर्टी मिळू शकते. आता ह्याच्या पुढचा टप्पा, ही मिळालेली प्रॉपर्टी कोणाला जाणार तर अर्थातच ती त्या हिंदू स्त्रीच्या वारसांना जाणार. आता हिंदू स्त्रीचे वारस कोण आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्याला Hindu Succession Act nineteen fifty six म्हणजेच हिंदू वारसा हक्क कायदा एकोणीसशे छप्पन्न ह्याचा आधार घ्यावा लागेल. या कायद्याच्या सेक्शन फिफ्टीन मध्ये हिंदू स्त्रीचे वारस कोण होणार ह्याविषयी माहिती दिलेली आहे. हा कायदा काय म्हणतो, जेव्हा एखादी हिंदू स्त्री विवाहित आहे आणि तिला मुलं आहेत तर तिचे वारस कोण होणार, तर सगळ्यात आधी त्या स्त्रीचे वारस होणार तिचा पती, तिची मुलं आणि समजा जर का त्या स्त्रीची कुठलं मूल आधी वारलं असेल तर तिची नातवंड हे सुद्धा तिचे वारस होतात. सो हिंदू वारसा हक्क कायदा सेक्शन फिफ्टीन मध्ये वारसांची वर्गवारी देतो की सगळ्यात आधी कोण वारस होतील तर बाबा मुलगा, मुलं, नवरा आणि मुलांचे वारस जर का मुलं आधी वारली असतील तर. आता समजा एखाद्या स्त्रीचं लग्न झालंय पण तिला मुलंच झाली नाहीत, अशा वेळी तिचे वारस कोण होणार तर पुढच्या एंट्रीमध्ये कायदा सांगतो की तिच्या नवऱ्याचे वारस, हेअर्स ऑफ the husband, हे त्या हिंदू स्त्रीचे वारस असणार. त्याही पुढे जाऊन समजा एखाद्या स्त्रीने लग्नच केलेलं नाहीये किंवा तिला हेअर्स ऑफ हजबंड नाहीयेत तर त्याच्या पुढची एंट्री आहे की अशा स्त्रीची प्रॉपर्टी ही तिच्या आई आणि वडील ह्यांच्याकडे जाणार. समजा आई ही आई आणि वडील दोघंही जिवंत नाहीयेत तर पुढची एंट्री सांगते की अशा हिंदू स्त्रीच्या वडिलांचे वारस ह्यांना तिची प्रॉपर्टी जाणार आणि वडिलांचेही वारस नसतील तर सरते शेवटी अशा स्त्रीच्या आईचे वारस, हेअर्स ऑफ the mother, ह्यांना ती प्रॉपर्टी जाणार. सो सेक्शन फिफ्टीन मध्ये वर्गवारी दिली आहे की सगळ्यात आधी बघा ए आहे का, त्याच्यानंतर बी, सी, डी, ई म्हणजे कुठल्या एंट्री मधली लोक आहेत हे आपल्याला तिथे बघायचं आहे.
हे झालं वारसांबद्दल. आता ह्याच्या पुढे एक टप्पा जाऊयात आणि समजून घेऊयात की समजा एखाद्या स्त्रीला मुलं आहेत तर तिची कुठल्याही पद्धतीची प्रॉपर्टी, मग भलेही त्या तीन सोर्सपैकी कुठल्याही सोर्सकडनं असू दे, माहेरून आलेली, नवऱ्याकडनं आलेली किंवा तिच्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टी, ह्या तिच्या मुलांनाच जाणार किंवा नातवंडांनाच जाणार जर मुलं आधी वारली असतील तर. ह्याच्यामध्ये लॉने अगदी क्लिअरली सांगितलंय. पण खरा प्रॉब्लेम कुठे होतो जेव्हा एखाद्या स्त्रीला मुलं नसतात त्यावेळी. आता समजा एखाद्या स्त्रीला मुलं नाहीयेत, मग अशा वेळी कायदा सांगतो की तिची सोर्स ऑफ प्रॉपर्टी काय आहे ते बघा. एखाद्या हिंदू विवाहित स्त्रीला जर मुलं नाहीयेत आणि तिला काही प्रॉपर्टी ही तिच्या नवऱ्याकडनं मिळाली, नवरा वारल्यानंतर, किंवा सासरच्यांकडनं म्हणजे सासऱ्यांकडनं मिळाली, तर ती प्रॉपर्टी ती गेल्यानंतर तिच्या नवऱ्याच्या वारसांनाच जाणार, हेअर्स ऑफ हजबंडला जाणार, असं कायदा सांगतो. त्याच पद्धतीने एखाद्या हिंदू स्त्रीला प्रॉपर्टी जर का तिचे आई आणि वडील वारल्यानंतर मिळाली, म्हणजेच माहेरून मिळाली, तर ती प्रॉपर्टी ती हिंदू स्त्री वारल्यानंतर तिच्या वडिलांच्या वारसांना जाणार. मग अशा वेळी माहेरून आलेली प्रॉपर्टी तिच्या नवऱ्याला किंवा नवऱ्याच्या वारसांना जाणार नाही, असं कायद्याने स्पेसिफिकली सांगितलेलं आहे. आता खरा वादाचा मुद्दा ना त्याच्या पुढे चालू होतो, third source of property which is self acquired property, स्वकष्टार्जित मालमत्ता. एखाद्या हिंदू स्त्रीने स्वतःची मालमत्ता स्वतः मिळवलेली आहे, ना ती तिला सासरच्यांकडनं आली आहे ना माहेरून आली आहे. अशा वेळी त्या ती स्त्री गेल्यानंतर तिची स्वकष्टार्जित मालमत्ता कोणाला जाणार? तर कायदा सांगतो सेक्शन फिफ्टीन मधल्या एंट्रीज बघा, त्या स्त्रीला मुलं नाहीयेत, त्याच्यानंतर कोण येतं? Heirs of husband. So एखाद्या स्त्रीची स्वकष्टार्जित मालमत्ता ही तिच्या हेअर्स ऑफ हजबंडला जाणार. मग तिच्या स्वकष्टार्जित मालमत्तेत तिच्या आई वडिलांना किंवा तिच्या वडिलांच्या आणि आईच्या हेअर्सना काहीही मिळणार नाही, असं कायद्याने स्पेसिफिकली सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाने हिंदू महिलांना असा सल्ला दिलेला आहे की तुमच्या मालमत्तेचं विल करून ठेवा. तुमची इच्छा असेल की तुमची स्वकष्टार्जित मालमत्ता ही पूर्णपणे तुमच्या नवऱ्याच्या वारसांना जाऊ नये, तुम्हाला हवं असेल की ती तुमच्या आई वडिलांना जावी किंवा माहेरच्यांकडे जावी किंवा कुठल्याही पद्धतीने तिचं डिस्ट्रीब्युशन तुमच्या इच्छेने व्हावं, तर तुम्ही त्याचं विल करून ठेवा, असा सल्ला सुप्रीम कोर्टाने सर्व हिंदू महिलांना दिलेला आहे. त्याही पुढे जाऊन सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं आहे की जर का अशा एखाद्या प्रॉपर्टीवरून एखाद्या हिंदू स्त्रीच्या सासरचे आणि माहेरचे ह्यांच्यामध्ये काहीही वाद निर्माण झाला तर त्यांनी आधी प्री लिटिगेशन मेडिएशन करावं, म्हणजेच मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करून सामोपचाराने तो प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करावा, डायरेक्टली कोर्टामध्ये केस दाखल करू नये. आणि अशी मध्यस्थी करताना जर का त्यांच्यामध्ये काही सेटलमेंट झाली तर ती सेटलमेंट डिक्री सारखी ट्रीट होईल, म्हणजेच तो कोर्टाचा आदेश आहे अशा पद्धतीनेच ती सेटलमेंट ट्रीट केली जाईल, असंही सुप्रीम कोर्टाने पुढे सांगितलं आहे.
सो मी आशा करते की आजच्या या व्हिडिओमधनं सर्व महिलांना, विशेषतः हिंदू महिलांना हे लक्षात आलं असेल की त्यांनी आपल्या प्रॉपर्टीचं विल करणं का गरजेचं आहे. मी सगळ्या महिलांना असं आवाहन करते की कृपया जे कायद्यामध्ये म्हटलं आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या पद्धतीने इन्फॉर्म्ड डिसिजन घ्या, जेणेकरून तुमच्या पश्चात तुमच्या वारसांमध्ये तुमच्या प्रॉपर्टीवरून वरून वाद निर्माण होणार नाहीत. I hope you find this video useful. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.